करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
नुकताच लोकसभा निवडणुका पार पडल्या. या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाच्या वतीने कृतज्ञ मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी लोकसभा निवडणुकीत योग्य भूमिका पार पाडल्याने राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे आभार मानले. यावेळी क्षीरसागर यांनी लोकसभा निवडणूक झाली म्हणून आपले काम संपलेलं नाही, तर आता सुरुवात झाली आहे. दक्षिण आणि उत्तर हे दोन्हीही मतदारसंघ येत्या विधानसभा निवडणुकीत काबीज करण्यासाठी कामाला लागा, असे आवाहन त्यांनी यावेळी उत्तर आणि दक्षिण विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांना केलं.
तसं तसं आपल्या विरोधात असणारे उमेदवार सन्माननीय श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांची प्रचाराची रणनीती मोठ्या ताकदीनं पुढे जाऊ लागली. सन्माननीय मुख्यमंत्री मोदी यांच्यावर सातत्यानं माझं बोलणं सुरू होतं, पण प्रचार यंत्रणेमध्ये मला सहभागी होता आलं नाही. सन्माननीय सुजित भाऊनी या ठिकाणी सांगितलं त्याप्रमाणे सातत्यानं सीएम साहेब आमच्या संपर्कात होते, पण घरात दुःख असताना आपण बाहेर कसं पडावं या भूमिकेतून आपण सर्वजण त्या ठिकाणी काम करू शकलो नाही. अर्थात आपण राजकारणामध्ये काम करत असताना आमची परिस्थिती अशी असती की घरात दुःख झालं तर रडायला देखील आम्हाला वेळ नाही. आणि मग अशा वेळी अत्यंत महत्वाची या कोल्हापूर जिल्ह्याची निवडणूक घेईल, दक्षिणमध्ये 50-60 हजाराचं मताधिक्य शिवसेनेवर मिळेल. आणि खऱ्या अर्थानं मी तुमचं या ठिकाणी अभिनंदन करण्याचं कारण हेच आहे की दक्षिणमध्ये फक्त 6,000 आणि शहरात फक्त 14,000 मतांनी आपला विरोधी उमेदवार पुढे गेला. निवडणुकीचा निकाल लागला. मी पण गेले 2-3 दिवस मुंबईत आहे. सन्माननीय सीएम साहेबांची काल भेट झाली, परवा भेट झाली. सीएम साहेब दिल्लीत आहेत, येऊन जाऊन त्यांचं काम सुरू आहे, आपल्याला माहित आहे, एका ठिकाणी कधी थांबत नाही. तर सातत्यानं मी पाहतोय गेल्या दोन ते 3 दिवसामध्ये वर्तमानपत्रातून देखील याची दखल घेतली गेली. आणि म्हणून मला आज या ठिकाणी आपल्या सर्वांचं अभिनंदन करायचंच आहे. पण खास करून या ठिकाणी सातत्यानं उल्लेख होत असलेली आमची युवा सेना, युवा सेनेनं या निवडणुकीमध्ये अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. मी त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो.
हा मेळावा बुधवार पेठेतील ब्रह्मपुरी येथील अभिषेक लॉन येथे पार पडला. यावेळी जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, ऋतुराज क्षीरसागर, शिवाजी जाधव, रणजित जाधव, महेंद्र घाटगे, प्रसन्न शिंदे, उदय लाड, रमेश खाडे, किशोर घाटगे, तुकाराम साळुंखे, उदय भोसले, सुनील जाधव, निलेश हंकारे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.